नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अंमली पदार्थ तस्करीला अंमली पदार्थ विरोधी पथक दोनचा दणका. चंदननगरमध्ये 25 लाखांचा एमडी जप्त. पुणे महानगरपालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर शहरात अंमली पदार्थ विरोधी मोहीम तीव्र करण्यात आली असून त्याच अनुषंगाने गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथक दोनने चंदननगर परिसरात मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल 25 लाख रुपये किंमतीचा मॅफेड्रॉन एमडी अंमली पदार्थासह इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. अंमली पदार्थ विरोधी पथक पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार संदीप देवकाते यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की सोपाननगर वडगाव शेरी रोड येथील योगी आईस्क्रीम फॅक्टरीजवळील सायरस पेडर यांच्या फार्महाऊसमध्ये रतननाथ मोहननाथ योगी, वय 42, राहणार सोपाननगर, वडगाव शेरी, पुणे हा मोठ्या प्रमाणात मॅफेड्रॉनची विक्री करीत आहे. तो मूळचा राजस्थानचा रहिवासी असल्याचीही माहिती मिळाली. मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाने सापळा रचून नमूद ठिकाणी छापा टाकला. या कारवाईत आरोपी रतननाथ योगी याला शिताफीने ताब्यात घेण्यात आले. त्याच्या ताब्यातून 120 ग्रॅम 79 मिलीग्रॅम मॅफेड्रॉन एमडी असा एकूण 25 लाख रुपये किमतीचा अंमली पदार्थ, इलेक्ट्रॉनिक वजन काटा, अँड्रॉइड मोबाईल फोन तसेच रोख रक्कम असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक अस्मिता लाड तसेच पोलीस अंमलदार राजेश शेख, संदीप जाधव, पृथ्वीराज पांडुळे, सुनील महाडिक, गणेश गोसावी, अमोल जगताप, संदीप देवकाते, दिनेश बास्टेवाड, महेश बोराडे आणि शुभांगी म्हाळसेकर यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली.